जळगाव शहरातील वाल्मिकनगर कोळीपेठ परिसर येथे गेल्या 3 दिवसापासून नागरिकांना वीज पुरवठा मिळत नसल्याने या परिसरातील नागरिकांनी जळगाव शहरातील कोंबडी बाजार येथील महावितरण कार्यालयावर मोर्चा काढत महावितरण प्रशासनाचा निषेध केला आहे. आज दिनांक 22 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता जळगाव शहरातील कोंबडी बाजार येथील महावितरण कार्यालयावर या परिसरातील नागरिकांनी मोर्चा काढला आहे. या परिसरातील नागरिकांना वीज उपलब्ध नसल्याने सर्वसामान्य नागरिकांना मोठा त्रास होत असून लवकरात लवकर महावितरण प्रशासनाने वीज पुरवठा हा सुरळीत करावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे.
आम्ही मग हा.
साहेब, एकच रिक्वेस्ट आहे, ज्या ठिकाणी लाईट नाहीये त्या ठिकाणी टाका.
आमची नाही तर मग त्यांची आणि आम्ही मीटर घ्यायला तयार आहे. तुम्ही
आम्ही पैसे द्यायला तयार आहे, मीटर घ्यायला तयार आहे, तरी आम्हाला
लगेच आम्हाला लाईट पाहिजे.
सोलर
नाही घेत सर आम्ही.
आम्ही घेतोय ना, आम्ही बिल सुद्धा आणले साहेब, बिल आणले आम्ही स्वतः.
द्या तुम्ही मीटर आम्हाला.
मी मीटर भरले, त्याचे बिल आणले आम्ही दाखवायला की बुवा आम्हाला बिल भरल्यावर
मध्ये आम्ही सगळ्या पण 500 महिला आहेत. आम्ही मीटरासाठी लाईनसाठी आलेलो आहेत. आमच्याकडे 3 दिवस झाले लाईट नाही आहे. त्याची तक्रार घेऊन आम्ही महिला मोर्चा घेऊन इथं आलेलो आहेत. तर आमची लाईन यावी अशी आम्ही त्यांना सांगतोय, पण ते तरी आमच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही मीटराचे पैसे भरले, बिल भरतो, लहान मुलं बाळा आहेत, तरी आता रात्र 3 दिवस झाले तर लाईट नाही. तर आता मुलं बाळं घरामध्ये कसे राहतील याची तक्रार घेऊन आम्ही 500 महिला आलेल्या आहेत मोर्चा काढून. तर यांनी आमची तक्रार घ्यावी आणि नोंदावी अशी आमची त्यांना नम्र विनंती आहे.
काय नाव ताई तुमचं?
वत्सलाबाई प्रकाश सोन.